नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वैष्णवी सोनवणे स्वागत करते तुमचे सर्वांचे VS education house ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन.
आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील पर्वत शिखर आणि त्याची उंची आणि ते कोणत्या जिल्ह्यात आहे ते पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
महाराष्ट्रातील शिखर, त्याची उंची आणि ते कोणत्या जिल्ह्यात आहे ते आपण खालीलप्रमाणे पाहणार आहोत. त्यामधलं सर्वात पहिलं शिखर म्हणजे सर्वात उंच शिखर कळसूबाई, त्याची उंची 1646 मीटर आहे आणि हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. 2 नंबरला आहे साल्हेर शिखर. साल्हेर शिखराची उंची 1567 मीटर आहे आणि हे नाशिक जिल्ह्यात आहे. नंतरचं आहे गवळदेव, याची उंची 1522 मीटर आहे आणि हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. त्यानंतर आहे घनचक्कर. घनचक्कर शिखराची उंची 1509 मीटर आहे आणि हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. धोडप. धोडप शिखराची उंची 1472 मीटर आहे आणि हे नाशिक जिल्ह्यात आहे. त्यानंतर आहे तारामती शिखर. तारामती शिखराची उंची 1431 मीटर आहे आणि हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. महाबळेश्वर. महाबळेश्वर शिखराची उंची 1438 मीटर आहे आणि हे सातारा जिल्ह्यात आहे. हरिश्चंद्रगड या शिखराची उंची 1424 मीटर आहे आणि हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. यानंतरचं आहे सप्तशृंगीगड. सप्तशृंगीगडाची उंची 1446 मीटर आहे आणि हे नाशिक जिल्ह्यात आहे. यामध्ये आपल्याला कधीकधी महाराष्ट्रातील 5 उंच शिखर विचारले जातात आणि त्याची उंची विचारले जातात, म्हणून हे सर्व लक्षात असू द्या.
यानंतरचं आहे तोरणागड. तोरणागडाची उंची 1404 मीटर आहे आणि ते पुणे जिल्ह्यात आहे. नंतरचं आहे पुरंदरगड. पुरंदरगडाची उंची 1387 मीटर आहे आणि हे पुणे जिल्ह्यात आहे. मांगीतुंगी याची उंची 1331 मीटर आहे आणि हे नाशिक जिल्ह्यात आहे. राजगडाची उंची 1376 मीटर आहे आणि हे पुणे जिल्ह्यात आहे. त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर गडाची उंची 1304 मीटर आहे आणि हे नाशिक जिल्ह्यात आहे. सिंहगड. सिंहगडाची उंची 1302 मीटर आहे आणि हे पुणे जिल्ह्यात आहे. रतनगड. रतनगडाची उंची 1397 मीटर आहे आणि हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. ब्रह्मगिरी पर्वत. ब्रह्मगिरी पर्वताची उंची 1295 मीटर आहे आणि हे नाशिक जिल्ह्यात आहे. अंजनेरी पर्वत याची उंची 1280 मीटर आहे आणि हे नाशिक जिल्ह्यात आहे. मुल्हेर. मुल्हेराची उंची 1306 मीटर आहे आणि हे नाशिक जिल्ह्यात आहे.
नंतर आहे सिंगी पर्वत. सिंगी पर्वताची उंची 1293 मीटर आहे आणि हे नाशिक जिल्ह्यात आहे. त्यानंतर आहे तौला. तौला पर्वताची उंची 1231 मीटर आहे आणि ते नाशिक जिल्ह्यात आहे. त्यानंतर आहे ताम्हिणी पर्वत. ताम्हिणी पर्वताची उंची 1226 मीटर आहे आणि ते पुणे जिल्ह्यात आहे.
या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगामधील unch shikar, पर्वत आणि गड पाहिले आहेत. तरी व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.